नमस्कार, मी पाटलो पाटील. बांबू महान्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशनच्या वतीने बांबू हार्वेस्टिंगचे प्रशिक्षण लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यात असलेल्या उजनी येथे देण्यात आले. दिनेश साळुंके यांनी हे प्रशिक्षण दिले. सध्या हार्वेस्टिंगची खूप गरज असल्यामुळे हे प्रशिक्षण देण्यात आले. Maharashtra bamboo promotion foundation harvesting हे शास्त्रोक्त पद्धतीने झाले पाहिजे यासाठी अशा प्रशिक्षणाचे आयोजन करीत असते, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या बांबूला बाजारात चांगला भाव मिळू शकतो, योग्य पद्धतीने हार्वेस्टिंग होऊ शकते. बांबू महान्यूज शेअर करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे चॅनल पाहत राहा. बांबूच्या विविध प्रकारच्या माहितीचे आम्ही व्हिडिओ बनवत असतो, ते पाहत राहा.